हे तुम्ही बघू शकतात, माझा छोटा मुलगा आहे. आता तो पवायला चाललेला आहे. <laughs> सैराट सैराट पिक्चर मधला डायलॉग आता तो करत आहे. आता तो बघा कशी उडी मारतोय. <laughs> बघा, फक्त त्याच्यापाशी आर्ची नाहीये एवढाच फरक आहे. तुम्ही बघू शकता, हे पाणी आलेलं आहे आमच्या कॅनेलला आणि हे लय लांबून आलेलं आहे पाणी. हे बघा कसे पोहतात छोट्याशा. पाणी लय खोल आहे, पण ते पोर <laughs> पाणी काहीच खोल नाहीये. <laughs> बघा, हे माझे मुलं पोहतात. हे बघा, घोडगंगा नदीचं पाणी आहे. हे तिथून येतंय. हा माझा छोटा मुलगा आहे, तो माझा मोठा मुलगा आहे, हा जावचा मुलगा आहे. तुम्ही बघू शकतात कसे पोहतात बघा. <laughs> त्यांना पोहता पण येत नाही. त्यांना पोहता येतं, पण विहिरीमध्ये पोहतात ते. पण आता पाणी थोडंच आहे ना, त्यामुळं त्यांना त्याच्यामध्ये पोहता येत नाही. <laughs> चला मित्रांनो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.